नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHमध्ये सर्वांचं स्वागत. आज बघूया आपण हिंडनबर्ग रिपोर्टवरती, नंतर बहुजन सौरभचा पेपरचा आढावा घेऊ आणि महामाया गृहत्याग करून बौद्धाच्या सिद्धार्थ गौतमाच्या कडे जातानाचे हे तिन्ही प्रसंग तुम्हाला दाखवू. आज संपूर्ण T V channel, YouTube channel आणि जिकडे तिकडे ज्या पद्धतीने सरकारने आपली भूमिका मांडली आणि सेबीने आपली भूमिका मांडली त्याच्याबद्दल अत्यंत क्रोध आहे. जी अशी व्यक्ती की जी त्याच्यातली चेअरमन आहे सेबीची, तिचं नाव माधवी बुच, हिचे हिचे स्वतः हिचे संबंध, हिचे सर्व शेअर्स हे सर्वच्या सर्व अडाणीच्या याच्यात आहेत, कंपन्यामध्ये आहेत, ज्या बेनामी कंपन्या आहेत. आणि एवढं सर्व असताना सुप्रीम कोर्टाने तिला सांगितलं की तू चौकशी कर आणि ती मात्र चौकशी न करता तिने आपलं प्रेझेंटेशन दिलं. अशा पद्धतीची ती घटना झाली. संपूर्ण देशाला तिने मूर्ख बनवलं आणि एवढं मूर्ख बनवूनही सर्व लोकांच्या समोर आलं. तिची तिने स्वतः कबूल केलं की माझे पैसे अडाणीच्या याच्यामध्ये आलेले आहेत. एवढी सर्व मुजोरी करूनही सरकार मात्र त्याच्यावरती ठामपणे आहे. त्याच्यामुळे अत्यंत निर्लज्जपणाचं एक घटना या देशामध्ये घडलेली आहे, अत्यंत दुःखदायी आहे. आज लाखो लोक हे या तुमच्या शेअर मार्केटमध्ये पैसे टाकतात आणि एक बँकामध्ये तुम्ही जे पैसे असतात ते बँकेचे पैसे शेअरमध्ये होतात. त्याचा डायरेक्टली इनडायरेक्टली इम्पॅक्ट तुम्हा सर्व लोकांना, सामान्य माणसावरती पडतो आणि सरकारची तिजोरी लुटण्याचं काम ज्या लोकांनी केलेलं आहे त्याच्यामुळे आजच्या अत्यंत खेदजनक आणि दुःखदायक बातमी आणि घटना आहे. आज सर्वच पेपरमध्ये असल्यामुळे मी काय त्याच्यावरती आता फारसं विश्लेषण करणार नाही. तुम्हा सर्व लोकांनी माहिती आहे आणि केलं, वाचलं असेल किंवा पाहिलं असेल तुम्ही. आज DAINIK BAHUJAN SAURABHचा आपण थोडक्यात आढावा घेऊ आणि त्याच्यानंतर मग सरळ बुद्धा या सिरियलकडे वळूया. आज आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHचा तेरा ऑगस्टला एकशे चाळीस कोटीच्या देशाला ऑलिम्पिकमध्ये फक्त एकेचाळीस पदकं मिळालेले, अत्यंत खेदजनक बात आहे बाब आहे. आणि ज्या पद्धतीने तिथे जी घटना झाली कुस्तीपटूसोबत आणि त्याच्यामध्ये सरकारची मनसा अशी होती की तिला पट पदक मिळू नये, याला पाहून आम्हा सर्व लोकांना अत्यंत दुःख होत आहे. त्याच्या शेजारी लोकसभेचे अनुसूचित जाती जातीमधील प्रबळ गटांना अधिक प्रतिनिधित्व असा क्वेश्चन मार्क आहे. कारण आता सब क्लासिफिकेशन करण्याचे अधिकार तुमच्या स त्या राज्याला दिलेले आहे. त्याच्यामुळे आता ते ज्या ज्या लोकांचं प्रतिनिधित्व कमी असेल त्या लोकांना निश्चितच प्राधान्य देतील. त्याच्यामुळे अशा पद्धतीची ती बातमी महत्त्वाची आहे. कोलकाता बलात्कार प्रकरणी ममता बॅनर्जीचा पोलिसांना अल्टिमेटम. तिथे एका डॉक्टर पोरीला चा बलात्कार आणि मर्डर झालेला असतो. त्याच्यात तिच्या अर्धनग्न अवस्थेमध्ये ती जास्त ऑडिटोरियममध्ये अशा ठिकाणची ती घटना, त्याच्यावरती ती अत्यंत संतापून बॅनर्जी आपण तिथल्या मुख्यमंत्री सांगतात की पोलीस डिपार्टमेंटला त्यांनी इन्स्ट्रक्शन देतात की ताबडतोब कोणताही माणूस त्याच्यातनं सुटू नये. त्याच्या शेजारी हिंडनबर्ग आर्थिक क्षेत्रापासून राजकीय क्षेत्रात वर्तुळात उमटण्याची सुरुवात सुरुवात झालेली आहे. आता जसं इथे हे येईल तिथे पार्लिमेंट सेशन होईल, त्याच्या अंतर्गत अत्यंत गोंधळ होण्याची शक्यता आहे. त्याच्याच एक आज यूट्यूबमध्ये असाही झाले असंही आहे की ई डी पुन्हा कॉ काँग्रेसचे राहुल गांधी यांची पुन्हा तपासणी करून त्यांना जेलमध्ये पाठवण्याचा विचार आहे. परंतु मला असं वाटते की तेच लोक आता ई डी आणि सी बी आयचे लोक काही आता ऐकणार नाही, कारण त्यांना माहिती आहे की आता सर्वात मोस्ट विकेस्ट माणूस, कमजोर माणूस हा मोदी आहे आणि मोदीचा तख्ता कधीही पलटू शकते आणि त्यांना शक्य आहे की राहुल गांधीसोबत असं डील होईल की आम्हीच त्यांना संपवतो किंवा त्यांच्या सर्व लोकांना करतो, काहीच सांगता येत नाही. कारण पॉलिटिकल व्ह्यू ज्याप्रमाणे बांगलादेशमध्ये जो प्रकार झाला तिथल्या सैन्याने हिला सातत्यानं सांगितलं होतं शेख हसीनाला की घाबरण्याची काही गरज नाही आणि तिनेच मात्र त्यांनी सांगितलं की तुम्हाला तिथून निघून गेल्याशिवाय दुसरा पर्याय नसतो. त्याच्यामुळे काही या ब्युरोक्रॅसीला समजणं फार अवघड असते. आज त्याच्याच खाली मराठा आंदोलकांचा राजकीय नेत्यांना घेराव, आज सो सोलापूर नांदेडची बातमी आहे. त्याच्याच बाजूला माजी परराष्ट्रमंत्री के नटवर सिंग यांचे निधन झाल्याची बातमी आहे. सैन्य आणि दहशतवाद्यामध्ये संगमन संगमय मत फारुख अब्दुल्ला, कारण तिथली जी घटना जम्मू काश्मीरमध्ये ज्या पद्धतीच्या घटना झालेल्या आहेत त्याच्यावरनं फारुख अब्दुल्ला यांचं ते विधान अत्यंत बोलकं आहे. कारण अजूनपर्यंत तीनशे सत्तर सत्याहत्तर कलम तिथे हटवून अजूनपर्यंत तिथे मात्र अजूनपर्यंत इलेक्शन झालेलं नाही, त्याच्यामुळे सर्वीकडे संताप आहे. एकत्र बसण्याची गरज काय, मनोज जरांगेचा सवाल. त्यांनी रा आपल्या पवारांच्या घरासमोर त्याचं निदर्शने केल्यानंतर पवारांनी ते केले की तुम्ही मुख्यमंत्र्याला सांगा की सर्व मिळून आपण बसून काहीतरी त्याच्यातनं तोडगा काढू. आज त्याच्याच खाली महत्त्वाच्या न्यूजमध्ये लोकसभेतील यशाबद्दल मराठवाड्यातील काँग्रेसमधील गरगट मरगट गायब झाली. तिथे अत्यंत मोठ्या प्रमाणे बी जे पी सत्तेवर होती. श छत्रपती संभाजीनगरची बा बातमी आहे, औरंगाबादची. आणि आज तिथे जे काँग्रेसच्या सीट आल्यामुळे तिथे संपूर्ण वातावरण बदललेलं आहे. इराण इस्रायलवर हल्ला करेल काय? आतामध्ये त्यांनी इराणनी ऑलरेडी हल्ला केला होता, पण त्याला प्रत्युत्तर मात्र इस्रायलनी दिलेलं नाही. त्याच्यासाठी काय गडबड आहे ती तुम्हा आम्हा सर्व लोकांना एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेली होती. बहुजन सौरभ निमित्त तुम्हाला निवेदन करण्यात येत आहे की सत्याहत्तरावा जयंतीनिमित्त छोट्या मोठ्या जाहिराती द्या, शुभेच्छा द्या आणि DAINIK BAHUJAN SAURABHला बळकट करा.
आज पान चारवरती बघूया. नैतिक आचरण हाच बुद्ध धम्माचा पाया, धम्मचारी अमृतसिद्धी. नागपूर इथे मोठी एक सभा झाली आणि त्याच्यामध्ये एक आमचे वंदना संघांच्या धम्मघोष मासिकाचे विमोचन झाले आणि त्याच्या अंतर्गत धम्मचारी अमृतसिद्धी बोलत होते. आणि खरं आहे, नैतिकता जिथे असेल तरच तिथे सर्व काही शक्य आहे. त्याच्या शेजारी आरक्षणाच्या उपजाती वर्गीकरण करणाऱ्याच्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाविरोधात बी आर एस पी पैदल मार्च, नागपूर इथली बातमी. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झोपडपट्टी धारकांची निदर्शने. आज त्याच्याच बाजूला कोराडी येथे महा महाराष्ट्र अनिसच्या वर्धापन दिन साजरा करण्यात आला, कोराडीची बातमी आहे. मोफत वीज योजनेचा सा वन पॉईंट सिक्स्टी थ्री एक लाख त्रेसष्ट हजार शेतकऱ्यांना होणार फायदा. भारतीय बौद्ध महासभातर्फे वर्षावास प्रवचन मालिका सुरू. ऑनलाईन संविधान संरक्षण संरक्षण सभा याच्यावरती एक चाळीसगावची बातमी आहे. तिथून ते हा मोठा एक प्रयोग करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. राष्ट्रसंतांच्या महासभाधीवरून प्रबोधनवारीच्या सत्यपाल महाराजांच्या हस्ते शुभेच्छा. गुरुकुल मोजरीची बातमी आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत कधी मिळणार, हा हिंगणा तालुक्यातून अनेक लोकांचे अर्ज त्यांनी सादर केले, परंतु अजूनपर्यंत शासनाकडून मात्र काही हालचाली होताना दिसत नाही. संविधानाच्या विरोधकाकडून संविधानाच्याच अंमलबजावणीची अपेक्षा करणे व्यर्थ. राजकुमार जवादे अमरावती इथे एका कार्यक्रमात भारतीय सं या ते बोलत होते आणि त्यांनी सांगितलं की जे लोक त्याचा विरोध करतात त्यांच्याचकडनं काय आपण अपेक्षा करू शकतो. त्याच्या शेजारी चला आपला बहुजन सौरभ बलशाली करूया. सर्व लोकांना एक विनंती आहे की जास्तीत जास्त हा पेपर स्प्रेड कसा होईल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा पोहोचेल, त्याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. आज पान दोनवरती बघूया. आजचा अग्र आजचं टायटल आहे, शिक्षण हे पुस्तकासाठी जितके आवश्यक आहे तितकेच ते स्त्रियांसाठी आहे. शिक्षण हे पुरुषांसाठी पुरुषांसाठी जेवढे आवश्यक आहे ते तितकेच स्त्रियांसाठी आहे. आता स्त्रिया बहुधा पुरुषांवरती नवऱ्यांवरती डिपेंड राहत नाही, ही बाब तुम्हा आम्हा सर्व लोकांना माहिती आहे. हा शिक्षणाचा सर्व इफेक्ट आहे. आजचा अग्रलेख आहे हिंडेनबर्ग, अदानी अदानी सेबी आणि आर्थिक संबंध याच्यामधले काय काय संबंध होते, काय काय घटना घडल्या, क्रमशः देणारा हा लेख तुम्हाला आवडेल. तीनशे सत्तर हटवून पाच वर्ष झाले, मग अजूनपर्यंत काय झालं, रणजित मेश्राम यांचा सवाल आणि निश्चितच तो तुम्हाला विचार करायला भाग पाडेल. त्याच्याच खाली अनुसूचित जाती जमातीसाठी आरक्षण सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय, हा लक्ष्मण बोरकरांचा हा लेख त्यांनी जे क क्रिमी लेअरचं मांडलेला आहे, त्याच्या मांडणीशी आम्ही सहसा सह सहमत नाहीत. आणि मागेच मी सांगितलं की क्रिमी लेअर ओ बी सीसाठी जे लागू झालं त्याचा मात्र फायदा ओ बी सीलाच झाला हे दिसतंय पिक्चर. आज त्याच्याच खाली देशाचे अधोगतीकडे वाटचाल केली. आज विद्या व्यासंग प्राचार्य भाऊ लोखंडे भाऊ वासनिक यांचा हा लेख अत्यंत चांगला आहे, वाचनीय आहे. आज बघूया पान तीनवरती सामाजिक जाणीवेच्या I A S अधिकारी संगीता महा मोहापात्रा, एक नरेशचंद्र काठोळे यांचा हा लेख, ते सर्वांच्या मुलाखत. अवयवांची श्रेष्ठ दान पारमिता आहे. अवयवदान करणं हे अत्यंत गरजेचं आहे. जेव्हा माणूस कोमात जातो किंवा ब्रेन डेड होते त्यावेळेची घटना असते. सर्व लोकांनी त्याच्याकडे लक्ष द्यावं. ब्रेन डेड झालं असेल तर डॉक्टरांना सांगून तुम्ही सर्व करावं. यावरती एक चांगला असा लेख डॉक्टर जयश्री दखने मुंबईचे मुंबईचे आहेत. त्याच्याच खाली भारताच्या अंतराळ युगाचे शिल्पकार विक्रम साराभाई यांनी सर्वात पहिले स्पेसवरती काम करायसाठी सुरुवात केलेली होती, सरकारला सांगितलं होतं. श्याम ठाणेदार पुणे पुणे यांचा हा लेख. आनंद व दुःख व्यक्त करून देशाचे नागरिक विभागले जावेत हे धक्कादायक. देशाच्या जुळवण्या जुळलेल्या विनेश विनेश फोगाट यांच्यावरती आधारित हा सुंदरसा लेख प्रभाकर कापसे यांचा अत्यंत महत्त्वाचा आहे. जल व्यवस्थापनाने पणाचे मूर्तिमंत उदाहरण राष्ट्रमाता महाराणी अहिल्या होळकर यांच्यावरती लिहिणारा हा लेख होमेश भुजाळे. तेरा ऑगस्ट समृ स्मृती दिवस आहे त्यांचा, त्या प्रसंगी हा लेख आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजनच्या चारी पानाचा आढावा घेतलेला आहे. महामाया प्रजापती ज्यावेळेस रा राजा दुशोधनाचं शुद्धोधनाचा मृत्यू होतो आणि ती एक ती यशोधरेला म्हणते की मी आता सर्व याच्यातून पाप मुक्त झालेली आहे, आता मला एकच दिसते की मी सिद्धार्थाकडे जावं आणि तिथे मी भिक्षुणी होईल. सिद्धार्थाने जरी म्हटलं नाही परंतु मला यावेळेस जाणं, मी जाईल, त्यांना हे करेल आणि माझा आत्मविश्वास आहे की ते मला नाही म्हणणार नाही. अशा पद्धतीची हा हृदयाला हलवून देणारी आणि जे पूर्ण याच्यात जे ग हे पूर्ण महालामध्ये ज्या पद्धतीच्या घडामोडी होत असतात त्या सर्वांकडे लक्ष दे वेधणारा हा बुद्धा या सिरियलमधला हा छोटासा एपिसोड तुमच्या माहितीकरता, तुमच्या निश्चितच तुम्हाला ह्या सर्व व्हिडिओचा आनंद होईल. अनेक लोकांनी मला सांगितलेलं आहे आणि ह्या सर्व घटना तुम्हाला माहिती पाहिजे. बघूया आपण तो व्हिडिओ.
माँ, थोड़ा दूध पी लीजिए, जिससे आपको नींद आ जाएगी।
बड़ी चिंता है ना तुझे मेरी। जानती है यशो, आज मैं सारे बंधनों से मुक्त हो गई।
बेटा दूर चला गया, पौत्र भी हमें छोड़ के चला गया। एक महाराज का साथ था और अब वो भी। कल सुबह प्रातः मैं निग्रोध वन जाकर बुद्ध से प्रवज्य ले लूंगी, भिक्षुक बन जाऊंगी।
माँ, मैंने आपको प्रातः बताया तो था, आज प्रातः ही वो जेतवन को प्रस्थान कर गए। आप भूल गई, ऐसे भी वो स्त्रियों को दीक्षा नहीं देते। जब परम ज्ञान प्राप्त कर पहली बार कपिलवस्तु आए थे, तब मैंने भी उनसे यही अनुरोध किया था। तब भी उन्होंने यही उत्तर दिया कि जब समय अनुकूल होगा तो वो मुझे स्वयं कहेंगे।
तू बुद्ध की पत्नी है, तुझे दीक्षा देने में उसे संकोच हुआ होगा, कोई मर्यादा बीच आई होगी, किंतु मैं उसकी मां हूं। मैं और कपिलवस्तु की अनेक स्त्रियां रेशम त्याग, गेरुआ वस्त्र धारण कर जेतवन तक जाएंगे और बुद्ध को ये सिद्ध कर देंगे कि स्त्रियां भी सरल जीवन व्यतीत कर सकती हैं। हमारा ये संकल्प देख बुद्ध हम पर करुणा का हस्त अवश्य रखेंगे, ऐसा मेरा प्रबल विश्वास है।
और मुझे मेरी माँ के विश्वास पर अटल विश्वास है। ऐसी दृढ़ संकल्पी मैंने कभी ना देखी।
दीदी, इतना कठोर निर्णय दीदी।
मैं आपको इस दशा में नहीं देख पाऊंगी। महादेवी, आप
भाई महाराज के आशीर्वाद का हाथ हमारे सर पे नहीं रहा, अब क्या आपका हाथ भी हमारे सर पे नहीं रहेगा?
इस जीवन में तुम सब जैसे प्रेम करने वाले भाई बहन मिले, तुम्हारा बड़ा उपकार है मुझ पर और मुझे पूरा विश्वास है कि मेरी अनुपस्थिति में तुम धर्म और न्याय का पालन करोगे। ना पुत्री, अश्रु से नहीं, मुझे दीक्षा मिलते ही मैं स्वयं तुझे वहां बुला लूंगी। बुद्ध के साथ न सही, वो हमारे सामने तो रहेगा। मंगला दीदी, मैं यशो को तुम्हें सौंपती हूँ। मेरी पुत्री का ध्यान रखना, उसके मन को कभी चोट ना पहुंचे।
आज से यशो के आंसू मेरे, उसकी सारी पीड़ाएं मेरी। मैं ये तो नहीं कह सकती कि मैं कि मैं कभी भी आपका स्थान ले सकती, परंतु परंतु ये वचन अवश्य देती हूँ कि यशो को अपने दिल से सहेज कर रखूंगी। आज से मैं इसकी इसकी माँ हूँ।
आणि अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHचा आढावा घेतलेला आहे. भेटूया उद्या. जय भीम.